एक language,
हो no Hindi.
because three hours I have been talking, now I can't talk.
ठीक आहे, बस एक मिनिट थांब.
एकच एकच बाईट कॉमन घ्या जी पाहिजे ती.
ओके, रेडी आहे. ताई ममता बॅनर्जी, ताई ताई ममता बॅनर्जी यांनी अ, अ, इंडिया आघाडीतनं एक्झिट केलाय, स्वतःचा स्वतंत्र मार्ग त्यांनी केलाय. सगळ्या बेचाळीस जागा मी स्वतः लढवणार असं त्यांनी म्हटलंय. काय प्रतिक्रिया?
ममता दिदी या इंडिया अलायन्सच्या अतिशय महत्त्वाच्या मार्गदर्शिका आणि आमच्या सगळ्यांच्या प्रिय नेत्या आहेत. इंडिया अलायन्सचा त्यांचा सीट शेअरिंगचा प्रत्येक राज्याचा मॉडेल वेगळा आहे, त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलमध्ये जरी वेगळं पद्धतीने लढणार असू तरी त्या इंडिया अलायन्सच्या वरिष्ठ आमच्या आमचं ते ज्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे अशा नेत्या आहेत आणि त्यांचे जेवढे निवडून येतील ते इंडिया अलायन्स बरोबरच राहतील.
हो, पण काँग्रेसला दोन जागा मिळाल्या
त्यांनी काँग्रेसवरती आरोप केलाय.
ममता बॅनर्जी यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याचा इंडिया आघाडीवर किती परिणाम होईल?
होत्या फक्त. काँग्रेसला दोन जागा निवडून आल्या होत्या. काँग्रेस बारा जागांवर अडून बसलं होतं. काँग्रेसचे प्र- जे खासदार आहेत अधीर रंजन चौधरी यांनी त्यांच्यावर चांगलंच तोंडसुख घेतलं आणि इथून सगळा हा एरर सुरू झाला.
नाही, मला नाही सांगता येणार, कारण का वेस्ट बेंगॉलमध्ये काय ग्राउंडमध्ये चाललं आहे ह्याची मला फारशी माहिती नाही, कारण का मी बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रात जे प्रश्न आहेत, मग महागाईचे, बेरोजगारीचे मोठी आव्हानं आहेत महाराष्ट्राच्या समोर, आरक्षणाचं एक खूप मोठं आव्हान जे महाराष्ट्र सरकार त्याच्यातून मार्ग काढत नाही आहे, त्यातून अंगणवाडी भगिनी यांचंही आंदोलन होणार आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या समोर प्रचंड आव्हानं आहेत. त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलची ग्राउंड रियालिटी मला माहिती नाही, पण ममता दिदी या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आहेत, आमचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे आणि मला नक्की माहिती आहे की त्या पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढतील आणि जशा गेले दहा वर्ष त्या आमच्याच बरोबर बसतात पार्लमेंटमध्ये, तशाच आम्ही एकत्र सत्तेत येऊ आणि आम्ही या देशाची सेवा करू.
इंडिया आघाडीवर
भाजपसोबतची लढाई,
मॅम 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 ममता
आता किती परिणाम होईल?
भाजपसोबत लढाई तर लढाई लढावी लागणारच आहे, मात्र खास करून त्यांनी काँग्रेसवरती आरोप केलेले आहेत.
जी ने जो है इंडिया
अगदी राहुल गांधींची भारत जोडो यात्रा ही त्यांच्या राज्यात जाते, मात्र या यात्रेबद्दलचं कुठलंही निमंत्रण किंवा कुठलंही इंटिमेशन मला करण्यात आलं नाही असंही त्यांनी म्हटलंय.
काँग्रेसकडे जो प्रस्ताव दिला होता तो मान्य केला नाही म्हणतात.
ठीक आहे, मतभेद असू शकतात पण आमच्यात मनभेद नाहीत.
मैम, आप कह रहे हैं कि हर राज्य का मॉडल अलग अलग है, लेकिन इंडिया अलायंस का तो मॉडल यही था कि सब एक साथ चुनाव लड़ेंगे, अब वो अलग अलग।
हाँ, अलग अलग रहेंगे, लेकिन कई सीट्स में हमारी बात भी हुई थी, हर जगह वन टू वन कैंडिडेट नहीं हो पाएगा, ऐसे पहली मीटिंग में चर्चा हुई थी. So there will be some places where there will be friendly fights.
काँग्रेसनं प्रस्ताव मान्य केला नाही असा त्यांचा आरोप आहे. काँग्रेसनं प्रस्ताव जो आहे तो मान्य केला नाही असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं काँग्रेस पक्षाची हे जर बोललं तर जास्ती संयुक्तिक होईल, कारण का ही चर्चा काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमधली आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांच्यापैकी वरिष्ठ नेते जे त्या चर्चेमध्ये होते ते बोलले तर जास्ती संयुक्तिक होईल, कारण का मला खरंच याची डिटेल माहिती नाही.
तुम्ही आशावादी आहात ही चांगली गोष्ट नक्कीच अ, स्वागतार्ह आहे की तुम्हाला की त्या पार्लमेंटमध्ये परत तुमच्याबरोबरच बसेल, कुठे निवडून आलं.
मी नेहमीच आशावादी असते, आज दहा वर्ष बसल्याच आहेत.
एक्झॅक्टली, पण आता परिस्थिती अजून वेगळी आहे, कारण इंडिया आघाडी आणखीन काँग्रेसवर घेतलेलं तोंडसुख, महा एकीकडे एक एक पक्ष गळायला सुरुवात झाली का इंडिया आघाडीचा असं म्हणायचं का?
नाही, असं नाही. आता भारतीय जनता पक्ष कधीही राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याबरोबर शेजारी बसायला तयार नव्हता. हे तुम्ही उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी काय लग्न नाही करणार काय म्हणायचे, बिना लग्नाचा राहीन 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 असं काय काय कोणी कोणी बोललेलं आहे.
Ma'am ma'am India
सगळंच क्रेडिट या देशाला ईडीला मिळावं लागलं असेल तर मग रामकृष्ण हरी.
ma'am ममता बॅनर्जी का मैम ममता
ताई,
ताई, ईडीला
बनर्जी
एकीकडे ताई ताई
ईडीच्या अनुषंगाने आणखी एक प्रश्न आहे.
का मैम ममता बॅनर्जी का अकेले वेस्ट बंगाल से लड़ना इंडिया अलायंस के लिए वो कितना घातक होगा और उसका बीजेपी के लिए कोई फायदा हो सकता है?
बिलकुल बिलकुल घातक नहीं है, बीजेपी के लिए घाटा ही घाटा है.
ताई, एकीकडे इंडिया आघाडीतनं ममता बॅनर्जी बाहेर पडतायत, दुसरीकडे महाविकास आघाडीची उद्या बैठक आहे.
ताई, ईडीच्या अनुषंगानं
म- महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे का? महाविकास आघाडीतल्या पक्षांची एकजूट आहे का?
अर्थातच आहे. आणि दीदींचं पण तुम्ही बिलकुल काळजी करू नका, त्या पूर्ण ताकदीने लढतील. काही ठिकाणी अलायन्सेसमध्येही फ्रेंडली फाईट्स असू शकतात, त्याच्यामुळे आमची दडपशाही नाही, आमची लोकशाही आहे.
महाराष्ट्रातलं सूत्र फायनल झालं?
सगळं तुम्हाला कळेल.
ताई, कन्सिडरिंग.
ताई, ईडीच्या अनुषंगाने आणखी एक प्रश्न. दोन हजार एकोणीसशे निवडणुकीच्या अगदी तोंडावरती शरद पवारांना ईडीनं नोटीस पाठवलेली होती. त्यावेळी भाजपकडून यंत्रणांचा हा त्यावेळी भाजप यंत्रणांचा गैरवापर करते असा आरोप करण्यात आलेला होता.
लोकसभा नाही, विधानसभा.
आताही निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि रोहित पवार असतील किंवा महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना अशा प्रकारच्या नोटीस येत आहेत. त्यावेळी हे समीकरण बदललं असं वाटतं का? कारण अजित पवार यांनी त्यावेळी अश्रू ढाळलेले होते आणि भाजपवरती आरोप केलेला होता. आता ते सत्तेसोबत आहेत.
दहा वर्ष झालं मी हे सगळं बघते. मला अजून भुजबळ साहेबांच्या कुटुंबाचे अश्रू आजही जेव्हा मला आठवतात ना, इतक्या वेदना आणि अस्वस्थता वाटते, कारण का त्यांच्या घरातल्या सुना लेकींचं दुःख भुजबळ साहेबांच्या मी फार जवळून पाहिलेलं आहे. मग भुजबळ साहेब असतील, संजय राऊत साहेबांची आई असेल, देशमुख साहेबांच्या आमच्या वहिनी असतील, त्यांची मुलं लेकी सुना नातवंड असतील, नवाबभाईंच्या मुली लेकी सुना असतील, किती लोकांचं तुम्हाला सांगू. या सगळी जी कुटुंब आहेत म्हणजे राऊत साहेब, भुजबळ साहेब, मुश्रीफ साहेब, राऊत साहेब, देशमुख साहेब, भुजबळ, किती तुम्हाला सांगू उदाहरणं, मुश्रीफ साहेब, या सगळ्यांच्या घरातल्या महिला भगिनींच्या वेदना आणि दुःख मी अतिशय जवळून पाहिले. अनेक वेळा त्यांच्याबरोबर कोर्टात जाईल मी गेलेली आहे, अनेक वेळा आर्थर रोड जेलमध्ये आम्ही सगळ्या गेलेलो आहोत. त्या सगळ्या त्या महिला किती दुःखातून आणि संघर्षातून गेल्या आहेत हे मी कधीच विसरणार नाही. आणि त्यांच्या संघर्षाचा काळ हा त्यांचा दुःखाचा काळ जो होता त्याच्यावर ज्या पद्धतीने आमच्या या सगळ्या माऊलींनी मात केली, खरंच ही आमच्यासाठी एक अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. आता ती वेळ रोहितवर आलेली आहे, त्याच्यामुळे हे सगळं हे गलिच्छ राजकारण जे सुडाचं राजकारण महाराष्ट्रात चाललंय हे अतिशय दुर्दैवी आणि आपल्याच राज्यात नाही, देशात चाललेलं आहे.
त्या सुनावणीच्या संदर्भात एक प्रश्न आहे की असं म्हटलं जात आहे की विधानसभा अध्यक्षांकडे जी चालू आहे ती असं चर्चा सुरू झालेली आहे की राष्ट्रवादीचा निकाल सुद्धा शिवसेनेसारखाच लागेल, त्याच्यामुळे पक्ष आणि चिन्ह दोन्ही दोन्ही जर अजित पवार गटा गटाकडे गेलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांसमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण राहील का?
कुठल्या सुनावणीच्या? विधानसभाच्या.
पुढची निवडणूक कोणत्या चिन्हावरती आणि कोणत्या नावानिशी लढली जाईल?
तो थोडी प्रश्न असतो, हा थोडी प्रश्न असतो. आमचा पक्ष आहे, त्याच्यात काय? आदरणीय पवारसाहेब साठ वर्षात पाच चिन्हावर लढले. What's the problem?
मग यावेळी जर त्यांच्याकडे चिन्ह आणि पक्ष गेला तर?
बघूया ना, जाऊ तर दे. भीत्यापाठी ब्रह्म राक्षस. मी नाही घाबरत कोणाला.
ताई,
ताई, मुंबई महानगर.
मी फक्त माझ्या आईला घाबरते, बाकी कोणाला नाही घाबरत.
कन्सिडरिंग.